नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी काय सांगणार आहे बघा, ओळखा बरं तुम्ही. मी सांगत नाही, तुम्ही जवळ ओळखत नाहीत का मी काय सांगणार आहे? तुम्ही थंबनेल तर बघितलंच असेल. मी तर सांगत नाही, ओळखा बरं. थांबा, मी चुप बसतो. हां, आज तुम्हाला कळ नसेल मी काय सांगणार. आज मी सांगितलंच, मी नाही, मी सांगितल्याशी तुम्हाला कसं कळणार आहे? मी सांगितलं मीच येड आहे. चला तर तुम्हाला सांगतो आज मी काय ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आजच्या नाईटच्या ब्लॉगमध्ये मी काय विंडो बी शूट करत असतो, पण आज मला मॉर्निंगला बी शूट करत असतो. आज हिस्सा असल्या गोष्टी सांगायच्या असल्या तर कोणत्या ॲपचं रिव्ह्यू द्यायचं असलं तरच मी असं नाईटला शूट करतो. बघा माझं सेटअप काय बघा, तर तुम्हाला दाखवतो मी कुठं शूट करतोय. अहो हे बल्ब आहे, हे बल्ब आणि इथं खाली ट्रायपोड लावलाय, कॅमेरा लावला. इथं बल्ब पैसे थांबलं म्हणजे बल्बाचं उजेड माझ्या चेहरा येईल, म्हणजे मी गोरा दिसेन. आणि काय होते जर असं खाली बसून जर असं ट्रायपोड लावून जर शूट करायचं म्हणलं का चेहरा ब्लॅक येतोय. चला ते राहू द्या बाजूला, आपण काय सांगणार आहे तर तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, मी खोललेला आहे फेसबुक पेज. त्या फेसबुक पेजचं नाव, त्या फेसबुक पेजचं नाव आहे मिस्टर अक्षय ब्रो. त्याला तुम्ही फॉलो करा. असेच यूट्यूब रिलेटेड आणि ब्लॉग रिलेटेड व्हिडिओ असतात माझे ब्लॉग. तो बी यूट्यूबचे ब्लॉग बी तुम्हाला यूट्यूब फेसबुक पेजवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर तुम्ही आत्ताच जावा, आत्ताच खाली लिंक देतो फेसबुक पेजची डिस्क्रिप्शनमध्ये, तर आत्ताच तुम्ही क्लिक करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. आणि तसेच आपले फेसबुक पेजवरती व्हिडिओ असते तसेच, आणि इंस्टाग्रामवर सुद्धा आपले रील्स असतात त्याच्यावरती. इन्स्टा IDचं नाव आहे शेळवणी अक्षय. आणि एक माझे सोशल मीडिया ॲप आहे मॉज, त्याला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्या दोन्हीला फॉलो करा, इन्स्टा आणि मॉजला फॉलो करा. दोन्हीवरती चांगले रील्स सॉन्ग अपलोड करत असतो कॉमेडीचे. तर मित्रांनो, हो का, आई आले आमचे. आई, मी ह्याचा एक रिव्ह्यू देत होतो फेसबुक पेजचा. आपले नवीन फेसबुक पेज खोललाय ते फेसबुकला, म्हणजे आपले जे ब्लॉगचे व्हिडिओ असतात का, ब्लॉग व्हिडिओ यूट्यूबचे, तो ब्लॉग व्हिडिओ मी फेसबुकवरती अपलोड करतोय. म्हणजे कारण सांगू का, म्हणजे यूट्यूबला लोक पाहणार, यूट्यूबवरती लोक पाहणार, पण जी फेसबुकवरती फेसबुक रेग्युलर व्हिडिओ बघणारी लोक, ज्यांना काय जी माणसं आता फेसबुकवरती व्हिडिओ बघतात, मग त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचणं माझं काम आहे. मित्रांनो, दोन गोष्टी माझी आई बोलन, तर आईच्या तोंडून ऐका दोन गोष्टी सांग.
जाऊ द्या, काहीतरी बोल की अगं, ऑडियन्स बघतात तुला. आई आताच दुकानावर आली, काय आणलंय बघा. अहो का
भाजीला आणायला गेलते.
अहो का, ही अशी किती अंडी तर?
8.
8 अंडे, 8 अंडे आणलेत बघा. आणि खाली काय मित्रांनो तुम्हाला दाखवतो, हे घरकुल मसाला इधर आणि आंबारी कांदा लसूण. आणि ते मसाला भेटत होता की अंड्याचा भाजीचा, अंडा कढीचा. आता आम्ही करणार आहोत अंडा कढी, अंड्याची कढी करणार आहोत. अजून तर नवीन नियोजन झकास आहे. अहो का, हा ही पोडी 5 रुपयाला आहे. आणि ती पोडी कितीला आहे का? 5. बघा काय कुठं कुठं आणि आधी 5ला आहे, आता पुढं कितीला होते कोणास ठाऊक. जसं जसं वर्ष बदलतं तसं ते प्रत्येक वस्तूच्या किमतीच बदलत राहिल्यात मित्रांनो. चला इधर आईला सांगतो भाजी करा. आहे एकदाच बोल, म्हणजे मी थोडंच राहिले मला बोलायचंय, ब्लॉग एंड करायचंय.
आता भाजी करायची, स्वयंपाक करायचा, भाकरी बनवायची.
आणि
स्वयंपाक झाल्यावर जेवण करायचं, भांडे घासायचे.
चला मित्रांनो, चला जर सांग तुम्हाला काय राहिले सांगायचं मित्रांनो. हा फेसबुक पेजला फॉलो करा आणि त्यावरती व्हिडिओ बघा आणि इन्स्टा IDला माझे फॉलो करा, त्यावरती रील्स कॉमेडी टाकतो ना तर सॉंगचे रील्स असतात डेली, हो कॉमेडी व्हिडिओ करतो मी त्यावरती. आणि जिथून पुढे जे आपले शॉर्ट व्हिडिओ येणार का सॉंगचे, ती रविवारी येणार. प्रत्येक रविवारी मी एक एक व्हिडिओ टाकणार, मी रविवारी एक शॉर्ट व्हिडिओ टाकणार रविवारी, चांगला कॉमेडीचा केलेला. आणि आपलं पुन्हा जे आपले लॉंग व्हिडिओ असतात ब्लॉग, ह्यावरती तुम्हाला लॉंग व्हिडिओ बघायला भेटतात मित्रांनो. चला हा ब्लॉग इथंच एंड करतो, अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये भेटतो. तो नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. असं तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुमचा छोटा भाऊ म्हणून मला सपोर्ट करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पुढे शेअर करा. चला दाखवतो आता काय काय करेल. हो का, आज अंड्याचं नियोजन चालू आहे. अहो का, आमचा नवीन आरसा आहे बघा हा, तर तुम्हाला दिसत असेल शूट करताना. या आरशाचा बी तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे. ही आरसा आणलाय मामांच्या इथनं, ह्याचा मी तुम्हाला दाखवणार आहे कसा आरसा आणला, कसा घरामध्ये हे केला. तर त्या टायमिंगला ब्लॉग येणार होतो, पण ते काय सगळं नियोजनच करायचं होतं. आरसा आणायचा, कपाट आणायचा आतमध्ये, ब्लॉग घ्या म्हणजे ते टायमिंगच भेटलं नाही ब्लॉग घ्यायला. चला, पुढचे बी ब्लॉग मी असं कंटिन्यू करणार आहे आणि तुमच्यापर्यंत गोष्ट घेऊन या, प्रत्येक नवीन नवीन गोष्टी घेऊन येणार आहे. आणि बघू आता जर जमलं तर मी एपिसोड काढायचा प्रयत्न करणार. हाय माझ्या डोक्यात नियोजन, एक विषय माझा कॉमेडी एपिसोड आहे तो अक्षयचं लगीन, तो बी लवकरच बघायला भेटणार आहे, त्याचं लवकरच शूटिंग करणार आहे. चला, व्हिडिओ म्हणजे लय मोठा झाला, 6 मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. चला, एडिट करायचं आहे. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, टाटा, बाय, जय हिंद, जय हिंद, जय भारत. सगळ्या सोशल मीडियाचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटतात, फेसबुक, इन्स्टा, मॉज. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.